मंडळी, कधी काळी बंद पडण्याच्या मार्गावर असलेल्या पोस्ट ऑफिसला लाडकी बहीण योजना आल्यानंतर अचानक गर्दी वाढली आणि अनेक जण या पोस्ट ऑफिसच्या बँकामध्ये पैसे ठेवू लागले. आता असं का? तर ही एक प्रकारे सरकारी बँक आहे, त्यामुळं इथं आपले पैसे सुरक्षित राहतील असा लोकांचा विश्वास आहे. पण ज्या पोस्टाच्या बँकेत आपण आपल्या मेहनतीचे पैसे सुरक्षित ठेवतो तिथेच जर मोठा घोटाळा झाला तर आणि तुमचे पैसे गायब झाले तर? शेतकऱ्यांनी वर्षानुवर्षे जमवलेले पैसे, नागरिकांच्या स्वप्नांची बचत आणि सामान्य जनतेचे कष्ट जर सरकारी कर्मचारीच हडपू लागले तर सरकार न्याय कोणाला देणार? असाच पोस्ट बँकेत झालेला घोटाळा समोर आलेला आहे नागपूरमधून. खोट्या पावत्या, बनावट पासबुक आणि चुकीच्या नोंदण्या करून या घोटाळ्याचा आवाका इतका मोठा झाला की या घोटाळ्याची किंमत कोटींमध्ये गेली. हा फक्त पैशांचा घोटाळा नव्हता, तर त्या भोळ्या जनतेचा, सामान्य लोकांचा आणि शेतकरी राजाच्या प्रत्येक विश्वासाची हत्या होती. म्हणूनच कोणी आणि कसा केला हा एवढा मोठा घोटाळा, तेही पोस्ट ऑफिसच्या बँकेत, अजून कोण कोण या प्रकरणात सामील आहे, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, सहकारी आणि राष्ट्रीयकृत बँकांपेक्षाही ज्या पोस्ट विभागातील बचत व इतर खात्यांना लोक जास्त सुरक्षित मानतात, ज्या खात्यांवर विश्वास ठेवतात, सोबतच पोस्ट विभागातील ज्या वेगवेगळ्या गुंतवणूक योजनेमध्ये मोठ्या विश्वासानं गुंतवणूक करतात, त्याच पोस्ट विभागातील अधिकाऱ्यांनी एक दोन नव्हे तर शेकडो शेतकरी आणि शेतमजुरांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घातलाय. nagpur जिल्ह्याच्या काटोल तालुक्यातील दिग्रस इथल्या पोस्ट ऑफिसमध्ये 2022 पासून कार्यरत असलेल्या एका महिला पोस्ट मास्तर सिंधुबाई बाळबुदे यांनी तब्बल 1.25 कोटी रुपयांचा मोठा आर्थिक घोटाळा केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालेला आहे. एवढंच नाही तर नागपूरमधल्या सिंधी उमरी इथल्या पोस्ट ऑफिसमधील अधिकाऱ्याने सुद्धा अशाच पद्धतीनं 1 कोटींचा अपहार केल्याचं समोर आलेलं आहे. परंतु त्या व्यक्तीचं नाव अजूनही समोर आलेलं नाही, त्यावर माध्यमांचा तपास सुरू आहे. पण नेमका कसा करण्यात आला हा घोटाळा? तर बघा, nagpur पोस्ट बँकेच्या मुख्य शाखेशी जोडलेल्या दिग्रससह वंडली, येरळा, धोटे, हरमखोरी या गावातील शेकडो कुटुंबांचे बचत खात्यासह RD आणि FD खाते दिग्रस इथल्या पोस्ट ऑफिसमध्ये होतं. शेकडो शेतमजूर, सामान्य लोक, गोरगरीब यांनी दिग्रस येथील पोस्ट ऑफिसमध्ये अनेक सहकारी योजनांसाठी गुंतवणूक केलेली होती. एवढंच नाही तर महाराष्ट्र सरकारनं आणलेल्या माझी लाडकी बहीण योजनेसाठी सुद्धा कित्येक महिलांनी पोस्ट ऑफिसमध्ये आपलं अकाउंट उघडलेलं होतं. तिथे 2022 पासून कार्यरत असणाऱ्या महिला कामगार सिंधुताई बाळबुदे या तिथल्या या लोकांच्या पैशांची देवाणघेवाण करायच्या. लोकांचाही त्यांच्यावर विश्वास बसलेला होता. मोलमजुरी करून मेहनतीने कमवलेल्या छोट्या छोट्या रकमा गावकरी पोस्ट खात्यात सिंधुबाई यांच्या चेहऱ्याकडे बघून मोठ्या विश्वासानं जमा करत होते. पण सिंधुबाई बाळबुदे यांनी गोड बोलून गावकऱ्यांचा विश्वास मिळवला आणि पोस्ट ऑफिसमध्ये खाते असलेल्या शेकडो कुटुंबियांची फसवणूक केली. 2022 पासून गावकऱ्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या खात्यात जमा केलेली रक्कम सिंधुबाई यांनी लंपास केली. त्या बदल्यात पोस्टाची खरी पावती न देता खातेधारकांना खोट्या पावत्या द्यायला सुरुवात केली. एवढंच नाही तर पासबुकमध्ये स्वतःच्या अक्षरात खोट्या एंट्री केल्या.
गरजेच्या वेळेला जेव्हा काही गावकऱ्यांनी आपली बचत, RD किंवा FD असलेल्या खात्यातून रक्कम काढण्यासाठी अर्ज दिले तेव्हा सुरुवातीला सिंधुबाई यांनी टाळाटाळ केली. अनेकदा मागणी करून पण कित्येक दिवस गावकऱ्यांना त्यांची पासबुक दिली नाही. रागाच्या भरात जेव्हा काही लोकांनी पोलीस तक्रार करण्याची धमकी दिली तेव्हा काही लोकांचे पासबुक सिंधुबाई बाळबुदे यांनी लोकांना दिले. जेव्हा नागपूरमधील काही लोक बचत खात्यात पैसे डिपॉझिट करायला गेले तेव्हा डिपॉझिट स्लिपवर सही घेण्याऐवजी विड्रॉल स्लिपवरून सही घेऊन परस्पर त्यांचे पैसे काढण्यात आले. गेले 3 वर्ष गावकऱ्यांच्या मेहनतीचा पैसा त्यांच्या खात्यात किंवा पोस्टात न जमा करता सिंधुबाई बाळबुदे परस्पर त्यांच्या स्वखर्चासाठी वापरत होत्या. इतकंच नाही तर पोस्टाची अत्यंत लोकप्रिय असणारी सुकन्या योजना त्यातही त्यांनी मोठ्या प्रमाणावरती घोळ केला. लोकांनी ओपन केलेल्या अकाउंटचे पासबुक मागितले तेव्हा फोटो एकाचा आणि नाव दुसऱ्याचं अशी खोटी पासबुक द्यायला सुरुवात केली. दररोज लोक व्याज वाढलं का, पैसे काढायचे, पासबुक कधी भेटेल, व्याज कसं वाढलं नाही, रक्कम हळूहळू कमी कशी होते असे अनेक प्रश्न घेऊन सिंधुबाई बाळबुदे यांच्याकडे जायचे. पण त्या प्रत्येक वेळी एक नवं कारण लोकांना द्यायच्या. म्हणूनच मग रागाच्या भरात काही लोकांनी पोलीस कंप्लेंट पण केली. पण पोलिसांनी काहीच हालचाल केली नसल्यानं सिंधुबाई बाळबुदे यांचे कारनामे वाढतच गेले. नंतर काही काळानं काही लोकांच्या लक्षात यायला लागलं की आपली कुठेतरी फसवणूक होते, कारण आपण जिथं पैसे टाकतोय ती जागा तर योग्य आहे, पण मग पाणी नेमकं कुठं मुरतंय म्हणून काही लोकांनी मुख्य पोस्ट मास्टर सरांशी बोलणं केलं. परंतु काहीच हालचाल झाली नसल्यानं लोकांनी सिंधुबाई बाळबुदे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेतला. मग गावकऱ्यांनी एक महिन्यापूर्वी पोलिसांकडे या संदर्भातील तक्रार दिली. मात्र पोलिसांनी तेव्हा सुद्धा हे प्रकरण गांभीर्यानं घेतलं नाही. मात्र तक्रार करणाऱ्यांची संख्या जेव्हा शेकडोमध्ये पोहोचली तेव्हा पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला. पण गुन्हा दाखल करून घ्यायला एवढा वेळ गेला की तोवर सिंधुबाई बाळबुदे यांनी केलेल्या घोटाळ्याचा आकडा 1.25 कोटी रुपयांवरती जाऊन पोहोचला. पोलिसांच्या हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा nagpur पोलीस खडबडून जागे झाले. काटोल पोलीस स्टेशनमध्ये सिंधुबाई बाळबुदे यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि अखेर काल रात्री त्यांना अटक करण्यात आलेली आहे. अटक केल्यावर जेव्हा पोलिसांनी सिंधुबाई बाळबुदे यांना पैसे लंपास करण्यामागचं कारण विचारलं तेव्हा त्या म्हणाल्या, मी माझ्या मुलीच्या लग्नासाठी जमा करत राहिले, परंतु एवढा मोठा घोटाळा मी केला नाहीये, कोणीतरी मला अडकवण्याचा प्रयत्न करते. पण तिथल्या संतापलेल्या लोकांचं असं म्हणणं आहे की आमच्या कष्टाचा पैसा, आम्ही घाम गाळून काबाड कष्ट करून जमवलेला पैसा जर असा बेकायदेशीर पद्धतीने लंपास होत असेल तर त्या महिला कामगाराला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. आम्हाला आमचे पैसे माघारी द्या तरच आम्ही तक्रार माघारी घेतो. मंडळी, सरकारी कार्यालय, सरकारी ऑफिस म्हणजे सर्वसामान्य लोकांचा विश्वास असतो. बऱ्याच ठिकाणी आपण वेगवेगळ्या योजनासाठी गुंतवणूक म्हणून बँकांमध्ये, post office किंवा पतसंस्था यामध्ये पैसे टाकत असतो. बरेच असे लोक ज्यात शेतकरी, सामान्य लोक हे सहसा सरकारी बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये पैसे टाकतात, कारण त्या लोकांचा असा समज असतो की सरकारी ऑफिस, बँका सुरक्षित असतात. गावाकडे तर सर्वात जास्त प्राधान्य पोस्ट ऑफिसला दिलं जातं. पण नागपूरमध्ये पोस्ट ऑफिस कर्मचारी महिलेनं असं कृत्य करून आश्चर्यचकित केलंय. आता विश्वास ठेवावा तरी कोणावर असा प्रश्न फक्त नागपूरकरांना नाही तर सबंध भारतीयांना पडलाय. मंडळी, तुमचं यावर मत काय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.